नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. काय मस्त चाललंय ना नेत्यांचं, अगदी एकदम पद्धतशीर. समाज एकमेकांमध्ये बांधायचे, एकमेकांच्या विरोधात उभा करायचे, निवडणुका लढवायच्या, जिंकून यायचं. किती मस्त चाललंय नाही का? अगोदर मराठा आंदोलन उभा राहिलं, मराठा नेते तिथं गेले, एकनाथ शिंदे असतील, हे जे जे लोक मराठा होते ते तिथं गेले, काही ओबीसी गेले असतील, धनंजय मुंडेसुद्धा तिथं गेले होते. आता ओबीसींचं आंदोलन त्या ठिकाणी उभा राहिलं आहे, आता ओबीसींचे नेते त्या ठिकाणी चाललेले आहेत. संदीपान भुमरेसुद्धा होते त्या ठिकाणी काल. मी सुरुवातीलाच म्हणलं किती मस्त चाललंय हे, नाही का? आमच्या लेकरांच्या शाळांचं काय, शेतकऱ्यांचं काय, बेरोजगारांचं काय, महागाईचं काय, नोकर भरतीचं काय, भ्रष्टाचाराचं काय, काहीही पडलेलं नाही. रडायचं पडायचं, सत्ता मिळवायची, सत्तेमध्ये जायचं, आलिशान लक्झरी गाड्यांमध्ये फिरायचं, लोकांचे प्रश्न काय ऐकून घ्यायचे, ते कागद तोंड पुसून तिथंच गाडीत टाकायचे, अशी सगळी परिस्थिती नेत्यांची आहे. अत्यंत वाईट आणि दुर्दैवी ही सगळी गोष्ट आहे देशभराची, कुठल्या एखाद्या जिल्ह्याची नाही, राज्याची नाही, तर देशाची आहे. देशामध्ये अशा प्रकारचे दळबदरी नेते निर्माण झालेले आहेत. जनतेच्या जीवावर भूलथापा द्यायच्या, मतदार मिळवायचं, निवडून यायचं, सत्ता भोगायची आणि चष्म्यामधून दूरदृष्टी दाखवून लोकांना फक्त विकास दाखवायचा आणि तो अजिबात करायचा नाही, अशी गलथान रणनीती सध्याच्या नेत्यांची आहे. पक्ष फोडायचे, पक्ष फोडाफोडी करून एकीकरण करायचं, आपल्या स्वतःचा पक्ष वाढवायचा आणि सगळ्या राज्यामध्ये, देशामध्ये विद्रुपीकरण करून टाकायचं. प्रश्न विचारले म्हणजे बगल द्यायची, दुसरेच काहीतरी उत्तरं द्यायचे, धार्मिक उत्तरं द्यायचे, धार्मिक स्थळं उभारायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या देशामध्ये साक्षरता आणि त्याचा स्तर काय आहे हे कोणालाही माहिती नाही. मात्र धार्मिक स्थळांचा स्तर जर आम्ही पाहतो ना, तर माध्यमांवर आणि राजकीय नेत्यांच्या तोंडात त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही आम्हाला. धार्मिक स्थळांना कोट्यवधी रुपयांचा निधी, हजारो कोटी रुपयांचा निधी दिला जातोय आणि आमच्या शाळा तिथं निधी नसल्यामुळं बंद पडतायत. प्रत्येक गावामध्ये जा, जिल्हा परिषद शाळेची काय दयनीय अवस्था आहे हे पहा. प्रत्येक शाळेमध्ये जा, तिथं विद्यार्थी मुठीमध्ये जीव धरून बसतात. लोकप्रतिनिधी यायचे प्रत्येक बैठकीला, अमुक देवस्थानाला अमुक कोटी रुपये दिले, तमुक देवस्थानाला तेमुक कोटी रुपये दिले, तिथं गुत्तेदार मस्तपैकी लाटून खाणार. पहिलेच त्या देवस्थानाला काहीही कमी पडलेलं नसतं, पुन्हा आणखी भरीव निधी, आम्हाला तिथून प्राप्ती काहीही नाही. आमचे चार लोक तिथं पोट भरत अजिबात नाहीत. भरती कोणाची आहे? मस्त, काहीही कामाचं राहिलेलं नाही.
लोकप्रतिनिधी फक्त आणि फक्त भूलथापांमध्ये पुढे येत आहेत, काहीही कृतीमध्ये ते पुढे येत नाहीत. मराठी एकत्र आले, लोकसभा झाल्या, त्यांच्या म्हणण्यानुसार लोकसभा झाल्या. manoj jarange आंदोलक आहेत, ते फार खुश आहेत, मी मस्तपैकी कार्यक्रम लावला आहे. दुसरीकडे आता ओबीसींनी मस्तपैकी त्या ठिकाणी एक हाकेंना उभा केला आहे, मस्तपैकी ती मतांची संख्या आपण लाटायची, सत्तेमध्ये यायचं. जे गाड्या स्वतःतल्या खिशातले घेऊन गाड्या घोड्या घेऊन पळतायत त्यांच्या हातापदरामध्ये काय आहे? काही नाही आहे. जरांगेंनी ज्या घाई गडबडीनं आंदोलन उभा केलं आणि त्या आंदोलनामधून जे काही सर्टिफिकेट मिळवले आहेत त्याच्यावर 5 लाख हरकती आलेल्या आहेत आणि आता ते हरकती जे काही आहेत त्याच्या तपासण्या कराव्यात, सर्टिफिकेट बेकायदेशीर आहेत असं म्हणत ते रद्द करावेत आणि ओबीसींना आरक्षणांना कुठं धक्का लागत नाही या सगळ्या बाबतीतचं लिहून द्यावं अशा प्रकारची मागणी करणारं आंदोलन तिथं जे आहे ते लक्ष्मण हाके यांनी सुरू केलं आहे. आता दोन फ्रेमवर आम्हाला कायम 6 महिने लोक दोन दिसणार आहेत. एक फ्रेममध्ये manoj jarange, दुसऱ्या फ्रेममध्ये लक्ष्मण हाके, दुसरं काही दिसणार नाही आम्हाला. शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलीत का? त्यांना पाऊस पडलाय का? पिकांचं काय? कशा प्रकारे बी भरणं चालू आहेत? कशा प्रकारे कृषी दुकानांकडून शेतकऱ्यांना अडवणूक केली जाते? कुठेही बातम्या आम्हाला पाहायला मिळणार नाहीत. एकमेव 6 महिने आम्हाला दोन गोष्टी पाहायला मिळतील, एकीकडे जरांगे, दुसरीकडे लक्ष्मण हाके. आणि हे नेते भेटायला गेले, ते नेते भेटायला गेले, मिळणार काय आहे? काहीच नाही. कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते रद्द करण्याची मागणी जरांगेंच्या आंदोलनाच्या विरोधामध्ये हाकेंनी सुरू केलं आहे आंदोलन. आणि आता हाकेंच्या आंदोलनाच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा 13 तारखेच्या नंतर जरांगे सुरू करतील. ते तर काय घोड्यावरच असतात नेहमी, मी असंच करून, मी तसंच करून, या सगळ्या गोष्टी आहेत. काय मिळालं नाही आम्हाला 7-8 महिन्यांमध्ये महाराष्ट्राला. अत्यंत महाराष्ट्र सगळा खंगाळून धुवून पुसून निघाला आहे. कशाने? जातीवादाने. आणि त्या जातीवादाचे परिणाम फार वेगळ्या आणि विकोपाला जाणार आहेत. शासनाने फार चूक केलेली आहे हे मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. एकनाथ शिंदे सरकारने फार मोठी चूक केलेली आहे आणि ते नेहमी चूक करत आलेले आहेत. एकनाथ शिंदे कुठल्या तरी एखाद्या जातीचा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी जातात आणि ते म्हणतात मी मराठ्यांचा आहे आणि मी मराठ्यांना आधार दिल्याशिवाय राहणार नाही. आता उद्या ओबीसी मागतील की तुम्ही तिकडे गेलात, आमच्याकडे का नाही आलात, तर एकनाथ शिंदेना तिथं जावं लागेल आणि जर नाही गेले तर ते पुन्हा ट्रोल होतील. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे रात्री गेल्या त्या ठिकाणी आणि आंदोलनाला संबोधित करून आल्या. जे कुणबी प्रमाणपत्र आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी वक्तव्य केले, तिथं झाल्या ट्रोल. आता त्यांना वाटत असेल की विधानसभेला या सगळ्या गोष्टी आम्हाला फायदेशीर ठरतील. ज्या प्रकारे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद महाराष्ट्रामध्ये लागला होता, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लागला होता आणि त्याचे फटके तुम्हाला सहन करावे लागलेले आहेत, त्याचे काहीसा भाग तुम्हाला सुद्धा मिळाला नाही. म्हणजे मराठा समाजाची जवळजवळ 70-80 हजार मतं पंकजा मुंडेंना मिळालेली आहेत, नाकारता येणार नाही. आता ती मतंसुद्धा तुम्हाला मिळून घ्यायची नाही आहेत असं आता त्या ठिकाणी म्हणावं लागणार आहे. जरांगेंच्या आंदोलनाकडे जायचं तुम्ही, पंकजा मुंडेंनी जर जायचंच होतं तुम्हाला तर जरांगेंच्या आंदोलनाकडे सुद्धा जायचं. तुम्ही जसं हाकेंच्या आंदोलनाकडे गेला तसं जरांगेंकडे जायचं आणि तिथेही सांगायचं की बाबा पाणी घ्या, चहा घ्या, काय असेल ते. इकडे जसं तुम्ही हाकेंकडे गेलात, म्हणजे निव्वळ जातीवाद या नेत्यांनी पेरलाय असं म्हणायला काहीही हरकत नाही.
एकीकडे एकनाथ शिंदेने जायचं, मी मराठा आहे, मी तुम्हाला न्याय देणारच. दुसरीकडे ओबीसीने जायचं, हाकेंना मी तुमच्यासोबत आहे आणि आम्ही सगळं मिळून करू, आम्ही तुम्हाला काहीही धक्का लावू देणार नाही. काय चाललंय महाराष्ट्रात? आंदोलनं, मोर्चे, विकासाचं काय, आमच्या GDPच्या स्तराचं काय? काही नाही आहे. महागाईचं काय? काहीही नाही. कुणी काहीही बघत नाही आणि आमची परिस्थिती जैसे ती राहायला लागलेली आहे. आम्ही आज 10 वर्षे पुढं असणं आवश्यक होतं, मात्र आम्ही 10 वर्ष मागे जातो आहे. आमचे आंदोलनं म्हणजे 5 वर्ष, अहो काय तोंडाच्या भातपोळ्या आहेत का ते 5 वर्ष असेच निघून गेले ना. काय राहिलं? 2 वर्ष कोरोनात गेले, 2 वर्ष तुमच्या भांडणात गेले, 5 वर्ष. अहो 5 वर्ष म्हणजे not a joke, हास्यास्पद नाही आहे हे, फार दुःखद आहे आणि धक्कादायक आहे. या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक करणं गरजेचं होतं. खरं तर आता राजकारणामध्ये ज्या ज्या कुरघोड्या झाल्या त्याचा परिणाम इतर लोकांच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून तिकडं महाविकास आघाडीला आणि महायुतीला भोगायला लागलेला आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्ही केल्यात त्या त्या गोष्टी आता लोक तुम्हाला असा आरसा दाखवून दाखवणार आहेत. हे हे तुम्ही केलेलं आहेत, हे तुमचे तोंड पहा, काळे गोरे कसले तोंड आहेत हे पहा, असं लोक तुम्हाला दाखवणार आहेत. लोक जरी दाखवत असले तरी नेते मंडळी मात्र कुठलीही संधी सोडत नाही आहेत. वाद प्रतिवाद, आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणी करायचं अजिबात ते सोडत नाही आहेत. विधानसभा तुम्हाला वाटत असेल की ओबीसी विरुद्ध मराठा होईल, मात्र तसं होणार नाही. जिथला तिथला तो उमेदवार आहे त्याच्या प्राबल्यावर सगळ्या गोष्टी निर्भर असणार आहेत. कुणी म्हणत असेल की माझी तालुक्यामध्ये ओबीसींची फार मोठी संख्या आहे, ती वोट बँक माझी आहे, तर त्याने त्या स्वप्नामध्ये राहू नये. लोकसभेचे निकाल आणि लोकसभेची निवडणूक ही वेगळी असते, देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठीच असते. इथं स्थानिकला तुमचा आमदार कोण आहे हे निवडायसाठी विधानसभा आहे. त्यामुळे कुठले मुस्लिम एकत्र आता जाणार नाहीत, कुठले मराठा एकत्र राहणार नाहीत, कुठले ओबीसी एकत्र राहणार नाहीत, कुठलाही दलित समाजाचा माणूस एकत्र राहणार नाही, ते काहीही राहणार नाही. स्थानिकचा आमदार कोण आहे, उमेदवार कोण आहे यावर सगळ्या निवडणुका ठरतील. तुम्हाला असं काहीही समजायचं कारण नाही की ओबीसी एकत्र आले म्हणजे आमचे ओबीसींचे फार सगळेच आमदार तिकडे 288 लागतील. मराठीने असं समजायचं कारण नाही की आम्ही 288 आमदार आमच्या मराठ्यांचे करू, अजिबात नाही, ते शक्य नाही आहे. जरांगेंनाही तसं वाटत असेल की मी ह्यांना पाडून त्यांना पाडू, ते शक्य नाही आहे. ढगात गोळ्या गेलेल्या आहेत आणि ते ऑटोमॅटिक जाऊन लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुमची काय फार मोठी कसरत बिसरत काही नाही आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय नव्यानं सांगायची गरज नाही आहे, फार पूर्वीपासून बोलत आलेलो आहे मी. विधानसभेला इथला माणूस कोण आहे, त्याची परिस्थिती काय आहे, तो जनतेमध्ये कसा पोचलेला आहे, कसा जमिनीवर आहे, काय लोकांशी नातं जोडलेलं आहे, यावर आमदार ठरणार आहे. कुठल्या ओबीसी, कुठल्या मराठ्यांवर, कुठल्या दलितांवर, कुठल्या मुस्लिमांवर कुठलाही आमदार ठरणार नाही. तिथं वोट बँक, त्याची प्राबल्य, त्याची माणुसकी, त्याची ओळख, त्याची जमिनीवर असण्याची सगळी परिस्थिती, या सगळ्या गोष्टी पाहून आमदार निवडून येणार आहे.
अजिबात कोणी समजायचं कारण नाही की ओबीसी एकत्र आला म्हणजे आम्ही ओबीसी आमदार होऊ. कोणी समजायचं कारण नाही मराठा एकत्र आला म्हणून मराठा आमदार होईल, असं अजिबात नाही. ओबीसी आणि मराठा दोघाही नेत्यांना सांगायचं आहे, स्वप्नात अजिबात राहू नका. तुम्हाला जमिनीवर उतरून काम करावं लागणार आहे. तुम्ही कुठल्या एखाद्या आंदोलनात शेवटच्या घटकेला गेलात म्हणजे तुम्ही आमदार झालात असं अजिबात नाही. तुमच्या विरोधात जाणारे लोक आहेत, तुमच्या विरोधात ओबीसींचे जाणारे लोक आहेत, म्हणजे ओबीसी नेत्याच्या विरोधामध्ये जाणारे ओबीसी नेते आहेत, लोक आहेत, मतदार आहेत. मराठ्यांच्या नेत्याच्या विरोधामध्ये जाणारे खुद्द मराठ्यांचे नेते आहेत, मतदार आहेत. अजिबात समजू नका की तुम्ही जाऊन लगेच मराठ्यांच्या जीवावर मी आमदार होईल, लगेच ओबीसींच्या जीवावर मी आमदार होईल, असं अजिबात होणार नाही. तुम्हाला जमिनीत उतरावं लागेल. ज्या काही गोष्टी तुम्ही केल्यात ना आंदोलनामध्ये पुढे होऊन, ज्या ज्या आंदोलनामध्ये ज्यांनी ज्यांनी पुढे होऊन सहभाग घेतला आहे त्या सगळ्यांना मागं तोंड करून फिरावं लागणार आहे. नवे चेहरे समोर येणार आहेत. ज्यांनी ज्यांनी चवळाढवळी केल्यात ना आंदोलनामध्ये, हे आंदोलन पेटवा, ते आंदोलन पेटवा, हे करा, ते करा, ह्या आंदोलनाला सहकार्य करा, त्या आंदोलनाला सहकार्य करा, त्यांना पाठीशी घाला, यांना पाठीशी घाला, SIT लावा, पुन्हा मागे घ्या, ह्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी केल्यात ना ते त्या सगळ्यांना भोग भोगावे लागणार आहेत. आणि मला आंदोलनकर्त्यांनाही सांगायचं आहे, तुमचा काळ फार दिवस टिकणार नाही. ते कोणी आंदोलक असेल, मला त्यांचं नाव यात घ्यायचंच नाही. तुमचा काळ फार दिवस टिकणार नाही. तुम्हाला वाटत असेल की आम्ही समाजाचे मालक हो, स्वप्नात बघू नका. एवढाच. धन्यवाद.